छोट्या साईजचे पापलेट पण मिळतात हे बघा. खेकडे किती? साडेसहाशे किलो. हे हजार रुपये किलो, ते बाराशे. एकशे तीस चाळीस एकशे चाळीस रुपये किलो आहे. किलोवर ना. तांबोसीचा इकडे पूर्ण खच पडलाय. साडेतीनशे रुपये किलो. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलो सी एस टीला. तर हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, सकाळची वेळ आहे. आम्ही चाललेलो आहोत आता इकडे फिश मार्केटला. इकडचा एक क्रॉफर्ड मार्केटच्या जवळचं एक फिश मार्केट आहे, त्याला भरपूर जण सी एस टी मार्केट पण बोलतात. सकाळच्या वेळेस खूप तिकडे मच्छी येते आणि आज आहे रविवार, त्यानिमित्ताने मच्छी भरपूर असणार. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आलोय. अण्णा माझ्यासोबत मागच्या वेळेस आलेला, आम्ही तेव्हा एक वर्ष झाला असेल, आता पुन्हा आलोय. तर बघूया तिकडे जाऊन कशा प्रकारची मच्छी आहे आणि काय आहे. ओव्हरऑल तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे, कारण प्रत्येक मोसमात वेगवेगळी मच्छी असते. तर चला जाऊया पटकन, इथून जवळच आहे, पाच मिनिटात चालत पोचू तिकडे. आणि ते लोकेशन कुठे आहे, कसं काय, तुम्हाला पण यायला बरं पडेल. आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहोत. चला, आपण स्टेशनपासून चालत आलो पुढे पाच मिनिटं की आपल्याला असा ब्रिज लागतो. पुढेच क्रॉफर्ड मार्केट आणि मनीष मार्केट आहे, त्याच्या बाजूलाच हे तर मस्त आहे इकडे थंडगार. आणि हा केवढे घेऊन चाललाय कॅरेट, बापरे. फायनली आपण पोहोचलो या इकडे एरियामध्ये. खूप सारी गर्दी आहे, रविवार असल्यामुळे इकडे मेन गेटलाच गर्दी खूप आहे. भरपूर सारी मच्छी बघायला मिळणार आपल्याला आज. आपण पोहोचलो आता फिश मार्केटमध्ये, तुफान गर्दी आहे. छोट्या साईजचे बांगडे आहे. राजा राणी इकडे केवढा करोडोचा उलाढाल होतो दिवसाला, माहिती आहे का? तुम्ही एका ठिकाणी उभं राहून तुम्ही सगळ्या इकडे निरखून बघू शकता कशा प्रकारे काय चाललाय व्यापार, आणि तुम्हाला हवं तिकडे खरेदी करू शकतात. सकला मांदेलीचे पूर्ण ट्रेच्या ट्रे आहेत. पापलेट इकडे वाम बघा, पिवळी वाम,
हे बारा बाराशे अकरा.
बाराशे रुपये किलो आहे. किलो हे हजार रुपये किलो, ते बाराशे.
एकशे तीस चाळीस एकशे चाळीस रुपये किलो आहे, किलोवर ना. इकडे बघा या साईडला लॉबस्टर आहेत मोठे मोठे, तुम्हाला दाखवतो. तांबोसीचा इकडे पूर्ण खच पडलाय. साडेतीनशे रुपये किलो, तीनशे वीसला जाणार. मोमो फ्रेश आहेत. इकडे बघा खच पडलाय पूर्ण माशांचा. त्या साईडला मुशी कटिंग करतोय. हलव्यात मोठे मोठे तुपा जिताडा
कैसे है सुरमई?
सुरमई बघा मोठी मोठी सुरमई.
ये छह सौ रुपये, ये साढ़े छह सौ.
शे सहाशे साडेसहाशे रुपये किलो, अडीचशे रुपये किलो आणि हे साडेतीनशे. एक चांगली गोष्ट आहे इकडे म- भरपूर सारे व्यापारी मराठी आहेत तिथे, म्हणजे विक्री करणारे होलसेलने. तिलापिया मासा, गोड्या पाण्याची मच्छी, मांदेली, मोठे मोठे सकला आहेत. सुरमई पण थोड्या मोठ्या मोठ्या तिकडे. तुम्हाला या ठिकाणी जास्त मच्छी बघायची असेल ना तर संडेला यायचं, एवढी तुफान मच्छी असते विचारू नका. त्या साईडला खेकडे पूर्ण पाठीमागे जाऊ, खेकडे लॉबस्टर वगैरे. आणि इकडे अशा प्रकारचे मच्छी आहेत. तिकडे बघा त्या साईडला मोठे मोठे तांबूचे आहेत, थोडे मोठे मोठे आहेत. हलवा घेताय का? गोबरी मासा केवढा बघा, चारशे रुपये किलो बोलतात, कमी करतील साडेतीनशे पर्यंत. हलवा साईज वर असतं, इकडे मोठी साईज इकडे थोडा आहे. सहाशे रुपये किलो, सहाशे रुपये. आणि हे साडेतीनशे रुपये किलो आणि हे सहाशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये किलो आहे. दोनशे दीडशे त्यात मिक्स आहे. काय नाही, बाजूलाच पटरी आहे मध्ये, अ, इथून अ, पाचशे साईडला रेल्वे ट्रॅक आहे. आपण अ, मस्जिद बंदर सोडल्यानंतर अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे येतो ना, त्यावेळेस मच्छीचा वास कुठून येतो? <laughs> तर या मच्छी मार्केटमधून येतो. खूप सारी मच्छी आहे. खेकडे किती? साडेसहाशे, छेसो, सहाशे रुपये. जिवंत चांगला आहे. इकडे वजन करायचं आणि घेऊन जायचं.
चोर बोंबील, चोर बोंबील हे बघा, त्यातलं बोंबील असतात. हे खूप कमी दिसतात पण असतात इकडे मार्केटला. सगळे मच्छी मिळते इकडे.
बोलो ऐंशी रुपये बोललो. घ्यायचं असतं तुम्हाला बोललो नसतं बाई.
कितीला?
शंभर रुपये.
शंभर रुपये किलो. हा मार्केट आता मी एका साईडच्या लेफ्ट साईडने कव्हर केलाय, राईट साईडचा बाकी आहे. पण तुम्ही इकडे आल तर बघाल इकडे पाठीमागे भरपूर साऱ्या अशा गाड्या येतात ज्या इथून माल सप्लाय होतो. इथून भरपूर सारे हॉटेल, रेस्टॉरंट आहेत, तिकडून तिकडे हा इथला माल जातो. म्हणजे हा इथे एक आपला मोठा फिश मार्केट आहे, ससून डॉकला आहे, त्यानंतर भाऊचा धक्का आहे. मुंबईतले असे काही मोठे मोठे फिश मार्केट आहेत. वेस्टर्न लाईनला नायगाव, मालाड, तिकडे भरपूर अजून आहेत. म्हणजे मीरा भाईंदर रोड तिकडे आणि परत त्या साईडला पुढे वसईला जाल तर तुम्हाला मुंबईत असे पूर्ण मच्छी आहे ना संपते पण तेवढी आणि खाणारे पण तेवढे आहेत. खूप सारे हॉटेल आहेत, खानावळे आहेत, भरपूर ठिकाणी हा माल जातो आणि संपतो पण. आणि मच्छी शौकीन भरपूर आहेत, त्यामुळे भरपूर जण इकडे मच्छी खरेदी करतात. तुम्ही सुद्धा कधी आला असाल इकडे, जर नसाल आला तर कधी जरूर येऊन बघा इकडे. संडेला जस्ट तुम्ही कधी मच्छी घ्या नका घेऊ, पण बघायला इकडे खूप छान मस्त इंटरेस्टिंग, तुम्हाला एक टाइमपास पण होतो चांगला आणि काहीतरी शिकायला मिळते की काय काय इकडे कशा प्रकारे व्यापार चालतोय वगैरे. तुम्हाला एखाद्याला इकडे हे बघून पण एखाद्याला अशी आयडिया येईल की काहीतरी मच्छीचा आपण व्यवसाय करूया. इथे स्वस्तात घ्यायची, तुमच्या एरियामध्ये जाऊन विकायची, मेहनत आहे त्यामध्ये, पण तुम्हाला यातून रिटर्न्स मिळणार. भरपूर जण इथून मच्छी स्वस्तात घेऊन आपल्या आपल्या एरियामध्ये जाऊन ते फ्राय करून किंवा त्याचे कालवण, त्याच्या रेसिपी करून विकतात. पण ऑर्डर घेऊन आजकाल सगळे ऑनलाईन झालेलं आहे, झोमॅटो स्विगीवरून तुम्हाला ऑर्डर पण येतात. तर ते पण भरपूर जण होम किचन चालवतात, होम किचन, घरातनं किचन चालवतात, ऑपरेट करतात, त्यांना भरपूर सारे ऑर्डर येतात. तर तुम्हाला हा एक ऑप्शन आहे. आजकाल कोण घरी आहे ना असं होतात ना बिन पगारचा कोण किंवा असा कुठल्याही कामाव्यतिरिक्त राहू शकत नाही. प्रत्येकाने मेहनत जर केली ना तर भरपूर सारे आपण त्यातून रिटर्न्स मिळू शकतो. फक्त एक गट्स पाहिजे करायचे आणि तुम्ही करू शकतात. त्यातला हा मच्छी व्यवसाय, मच्छीसोबत आणखी तुम्ही त्याच्या हॉटेल किंवा यासोबत रेसिपीज वगैरे तुम्ही करू शकतात. तसं हा इकडे आयडियाज खूप आहेत बिझनेसच्या, इकडे ऑपॉर्च्युनिटी खूप आहेत. मुंबईमध्ये तुम्हाला काय संपणार नसेल ना, सगळं संपतं इकडे, कारण की खूप सारे फूड शौकीन पण आहेत इकडे. तर चला तर राहिलेलं आपण काही मार्केट तो एक्सप्लोर करूया. त्या साईडने दाखव काय काय बघायला मिळतंय. त्याचे आवाज खूप गोंगाट खूप आहे, त्यामुळे रेट सांगता येत नाही तुम्हाला. आणि सांगितलं तरी त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, गर्दी खूप आहे, प्रत्येकजण कामात व्यस्त आहे. आपण तिथे घेतलं तर ठीक आहे, पण आपण एक्सप्लोर करायला आलोय, त्यामुळे मच्छीचा रेट आहे ना हा कमीच तुम्हाला मिळेल इकडे बघायला. तर त्या साईडने आपण जरा एक्सप्लोर करूयात. आपण आपण खूप सारे फिश मार्केटचे व्हिडिओ केले, त्यातला हा एक आपण अगोदर पण आलेलो आहे, पण आपण असा काही महिन्यानंतर इकडे येत असतो बघायला कशा प्रकारची मच्छी वगैरे काय. आणि आता आम्ही चाललोय इकडे, जर आमचं एक काम आहे कोर्टमध्ये, नंतर मग दिवसभर इकडे थांबणार आहोत, त्यामुळे नाही तर मच्छीतून नक्की घेऊन गेलो असतो. कसं आहे?
डेढ़ सौ रुपये किलो.
दीडशे रुपये किलो आहे. छान आहे ना, मस्त आहे.
चलो एक सौ तीस लगाता अभी बोलो मत कुछ भी. कितने किलो? दो किलो तू? एक सौ चालीस रुपये किलो.
<laughs> एकशे तीस किलो आहे. हे बघा, असे ह्या ताई वगैरे येतात ना अशा वेगवेगळ्या एरियात ना मच्छी खरेदी करायला, आणि इकडून एरियामध्ये जाऊन नंतर विकतात. वजन करून आणलं बघा.
असं करायचं असलं तर मोठ्या दुकानामध्ये जातो.
चार पीस.
चार पीस दीडशेला बोलतो.
वजन दिखाऊं, वजन दिखाऊं.
ही तलावाची अं, कोळंबी आहे. हो, किलो कसा दादा? कसा किलो आहे? चारशे रुपये. पनवेलला पण हाच रेट आहे. हे पॉन्डची अं, कोळंबी असते, चांगली लागते पण. हे बघ, कट करून देतात. हॉटेलला चाललंय. हॉटेल जा रहा है?
होटल का.
किधर आप किधर से आए हैं?
ये अंधेरी थाना, कल्याण, हाँ, मीरा रोड, जिधर का जैसा ऑर्डर रहता है, सप्लाई का काम.
तो आप होटल को सप्लाई करते हैं? सप्लाई का काम है आपका? आप कितने साल से आते हैं इधर?
मैं बारह तेरह साल से.
तेरा सालपासून येतात. हे भरपूर जण आहेत ना, इथून हॉटेलला सप्लाय करायचं पण काम करतात.
कैसा किलो है? अभी माल महंगा है ये टाइम पे, सस्ता मिलता लेकिन महंगा है.
हा,
ये देखो, उधर भी वही झिंगा होता है.
जास्त आलं की रेट कमी असतो ना.
हाँ, लेकिन ये भी महंगा है, हम लोग तो डेली लेते हैं ना.
हा, तो आपका काम खाली सप्लाय करणे का खाली?
अभी माल बस बस इधर से माल ले, सप्लाई करो.
हा. मच्छी म्हटली ना की ती अशीच आपल्याला अं, बघायला मिळेल. मच्छी का तुम्हाला एकदम कशी टापण टीप बघायला नाही मिळणार. मार्केट म्हटलं की असंच तुम्हाला बघायला मिळतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला जी मच्छी उतरलेली असते किंवा कमी क्वालिटीची असते तर रेट पण कमी असतो. तर तुम्ही वाराला याल ना अशा दिवशी, ज्या दिवशी जास्त गर्दी असते तेव्हा माल पण चांगला येतो. बोंबील साफ करून देतात का? डायरेक्ट हाताने साफ करतात.
किती?
मग असे काढले ना सोडे त्याच कोळंबीचे. हे समुद्रातले कोळंबी, हे टेस्टी असते. पॉन्डच्या कोळंबीत ना कोळंबीत खूप फरक असतो. हजार रुपये किलो, हजार रुपये किलो आहे.
साढ़े चार साढ़े चार सौ.
हा, साडेचारशे. हे समुद्रातले कोळंबी साडेचारशे रुपये किलो आहे. एवढ्या साईजचे पापलेट आहेत, ते पण संपतात इकडे, घेतात लोक. हे पण सेल करणारे काही लोक आहेत. मोठ्या साईजचे खूप आहेत. कशी मांदेली? ऐंशी रुपये.
ए तू राहू दे, हलवायची बाई.
तुम्हाला इकडे दाखवतो पाठी अजून कुठला व्यापार चालतो. सगळी मच्छी आहे ना इथून पॅक होऊन बाहेर पण जाते. हे बघा. एकूण एक सगळी मच्छी होते सेल होते इथून. थोडा मोठा व्यापार चालतो इथून.
हो, हा माल जातोय कुठं? हा दादा, माल कुठे आहे तो? हा माल जातो कुठे? हा
माल जातोय कोल्हापूरला.
कोल्हापूरला जातो, हॉटेलला जातो,
नाही नाही, गिरायक आमचं कोल्हापूर.
तिकडे ते विकतात. कोल्हापूरला चाललाय माल बघा.
काय करायचं? हो,
असं प्रॉपर पॅक करून जाणार. बर्फ आता बर्फ पण टाकलाय ना? आता गाडी निघतील ना? तुमचं काम काय हेच फक्त पॅकिंग करायचं. तिकडे मराठी लोक जास्त आहेत ना ह्या पूर्ण मच्छी मार्केटला?
हे लोक बी आहेत.
भये लोक पण जास्त आहेत, मराठी लोक पण तेवढेच आहेत.
कामाला इथे चाळीस वर्ष झाली.
कामाला इकडे येतात. किती वर्ष झाली कामाला?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाली तुम्हाला हेच काम?
हो.
तर आता प- पुण्याला पण काही फिश मार्केट आहेत. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी मच्छी येते कुठून? तिकडे तर समुद्र जवळ नाही. ही मच्छी अशी अशी जाते पॅकिंग करून. पूर्ण इकडे पॅक होते बघा. एवढ्या मोठ्या मोठ्या वामी आहेत, पांढरी वाम. हा माल पॅक होतो हॉटेलसाठी बघा. बॉक्स असतात, पॅकिंग होते. आणि तुम्हाला इकडे असं पण मिळणार बघा, पान मसाला. काय मच्छी आहे तो बघ ना, केवढा कलेट मासा बघ केवढा मोठा आहे. तडा केवढा कलेट बघा ना केवढा आहे, खतरनाक कलेट मोठा आहे. हा बघा, ते चारशे रुपये किलो आहे. रेनवे रेनवे मासे.
तीनशे.
छोट्या साईजचे पापलेट पण मिळतात हे बघा. आज जास्त गर्दी आहे ना? संडे जास्त असते गर्दी.
संडेला जास्त, बुधवार शुक्रवार फुल.
आणि बुधवार शुक्रवारची फुल असते, म्हणजे वाराला जास्त असते गर्दी. एक दोन तीन तीन फरशा. एवढा भाडा किती असेल महिन्याचा सांग? एक लाख तीस हजार. आणि इकडे पाठीमागे असेल तर मोठी जागा असेल तर दोन अडीच लाख महिन्याचा भाडा. हॉटेलला जाणारा माल आहे, हॉटेलला. इकडे कटिंग होते बघा, कटिंग. हॉटेल ठरलेलं असेल ना तुमचे? हा, हॉटेल ठरलेलं असेल बघा, हॉटेल सप्लाय करतात बघा. त्यांचे फिक्स ठरलेलं असतात हॉटेल. हॉटेलला सप्लाय करणारी पण मंडळी आहे तिथून. आणि हे चांगली गोष्ट आहे की मराठी लोक आहेत तिकडे. हो, तुमचा माल कुठे चाललाय? कुठे चाललाय माल? माल ठाण्याला. ठाण्याला चाललाय. सुरमई, सुरमईचे पीस बघा कसे कटिंग करतात. हॉटेलचा माल आहे ना, इथे कटिंग करणारे ते मराठीच माणसं आहेत.
इकडची सुरमई बघा कशी कटिंग केली. आता हे विकायला चाललंय आणि इथून होलसेलमध्ये एकत्र घेतात मच्छी आणि प्रत्येक जण डिवाइड करून असे टपात विकायला नेतात. घेताना एकत्र घेतात भरपूर सारी वेगवेगळ्या प्रकारची. सेलिंग करताना असं डिस्ट्रीब्यूट करतात. हे बघा, प्रत्येक धंद्यात घुसल्यानंतर आपल्याला काय ना काय त्यामधले आयडिया कळतात. मार्केटच्या बाजूला तुम्हाला मोठ्या मोठ्या सुरे कोयते बघायला मिळतील. हे बघा सुरी वगैरे.
ये दो सौ रुपये का है.
हे दोनशेला सगळे अशा इथपर्यंत पुढचे छोटे साईज.
नहीं नहीं, हाँ,
ही मोठी आहे ती हे अडीचशे रुपयाला.
ये अढ़ाई सौ रुपये का,
आणि खवलं काढायचे बघा,
अढ़ाई सौ, दो सौ पचास, वो शंभर रुपये का.
तिकडे सुरे आहेत. चायवाले पण फिरतात तिकडे, चाय मसाला बोंबील पॅक होऊन चालत बघा. त्या साईडला पूर्ण कटिंग वाले तिकडे बघा. पिशव्या विकणारे पण आहे तिकडे. एक टायमाला हे मनीष मार्केट खूप फेमस होता चायना मोबाईलसाठी. तर मनीष मार्केटच्या एकदम बाजूलाच हे मच्छी मार्केट आहे. हे लोकेशन आणि इझी आहे. तुम्ही मच्छी बंदरावर पण येऊ शकता. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पासून अगदी चालत पाच मिनिटावर आहे. आता हे टॅक्सी भरून भरून जाणार मुंबईतल्या वेगवेगळ्या एरियामध्ये. त्या मच्छीच्या गाड्या ठरलेल्याच असतात त्या. व्यापार चालतो व्यापार. बाहेर पडलं तर तुम्हाला इकडे नाश्ता पाण्याचे पण दुकान आहेत. सो मंडळी, आता मी बाहेर पडलोय मच्छी मार्केटमधून. खूप सारी मच्छी बघायला मिळाली आणि बऱ्याच दिवसानंतर आलं ते मच्छी खूपच होती आज. आणि एवढं आतमध्ये गर्दी होती, गोंगाट होता ना की विचारू नका. <laughs> काय ऐकायला पाहिजे नव्हता तरी मोठ्या मोठ्याने बोलले. आवाज तुम्हाला आला की नाही माहित नाही, आता समजेल एडिटिंग करताना. आणि खास करून इकडे बघायला मिळाला भरपूर सारी मच्छी आणि कसा प्रकारे इकडे व्यापार चालतो आणि किती किती ह्या फिश मार्केटमध्ये किती जणांचे रोजगार डिपेंड आहे. त्यामध्ये सुरीवाल्यापासून, पिशवीवाल्यापासून, साफ करणाऱ्यापासून, रिटेलला विकणाऱ्यापासून, होलसेलला विकणाऱ्यापासून, इथल्या गाडीवाल्यांचा, त्यानंतर जे पॅक करणारे, कटिंग करणारे, किती जणांचा रोजगार चालतो इथे. फक्त नुसतं फिश मार्केट नाही आहे, आपण फक्त फिश मार्केट दाखवतो असं नाही, याच्या मागे किती जणांचा व्यापार पण चालतो आणि घर चालतं. त्यामुळे हे जुनं मार्केट आहे मुंबईतलं. इकडे तुम्ही कधी आला तर जरूर या, मच्छी घ्या. मच्छीची क्वालिटी लो पासून हाय पर्यंत सगळी असते, ओळखता आली पाहिजे. जी मच्छी खातात त्यांना बरोबर माहिती असतं. आपण आठच्या नंतर आलो ना तर काही लोक सकाळी चार पाचला पण येतात, तर त्यावेळेस रेट थोडा चढता असतो कारण मच्छी चांगली चांगली असते.
जसं तुम्ही लेट येणार तसं तसं मच्छी चांगली चांगली ऑलरेडी लोक खरेदी करून निघा निघालेले असतात. त्यामुळे भरपूर जणांची टेक्निक ही पण असते, थोडं लेट जाऊया, चांगली स्वस्तात मच्छी मिळणार. आणि लोक काही काही व्यापारी ते पण रेट कमी करतात, कारण त्यांना माल विकायचा असतो, कारण डेली नवीन नवीन मच्छी येत असते. हा मच्छी जास्त टिकणारा माल पण नाही आहे, त्यामुळे ते लोक सेल करायला बघतात. हां, तर तुम्ही काही लोक असे पण असतात, काही लोक थोडे लेट पण येतात. तर प्रत्येकाचे बिझनेसचे फंडे आहेत. तुम्ही सुद्धा याकडे बघा कसं काय आहे. मच्छीचा व्यापार करण्यासाठी पण एक छान, म्हणजे तुम्ही बाकी इथे नेऊन पण बाहेर तुम्ही खानावळी चालवू शकतात, हॉटेल चालवू शकतात, किंवा तुम्ही इथून होलसेलने मच्छी घेऊन तुम्ही रिटेलने एरियामध्ये विकू पण शकतात, गाडी घेऊन वगैरे. भरपूर सारे व्यापार म्हणजे व्यवसायाच्या भरपूर साऱ्या संधी आहे तिकडे. तर तुम्हाला इथून आपल्या व्हिडिओतून काही ना काहीतरी घ्यायला मिळत असेल, काहीतरी एक छोटीशी बिझनेसची आयडिया जरी मिळत असेल ना, तरी आपला हा व्हिडिओ काहीतरी हेल्पफुल ठरला असं आपण मानू. तर मंडळी, आपण असे मुंबईमधले वेगवेगळे मच्छी मार्केटचे व्हिडिओ दाखवत असतो, होलसेल मार्केट दाखवत असतो. त्यामधला हा एक मी बऱ्याच दिवसापासून प्लॅन करतोय वेस्टर्न लाईनचे फिश मार्केट कव्हर करायचा. बघूया तिकडे लवकर जायला लागेल, कारण पनवेल ते वेस्टर्न लाईन म्हणजे नायगाव वगैरे तुम्हाला माहिती आहे, शक्य नाही. लव तिकडे जाऊन वस्तीला राहायला लागलं कुठेतरी मला नातेवाईकांकडे, तेव्हा ते व्हिडिओ शक्य होतील. तर चला मंडळी, तुम्हाला हा इकडचा क्रॉफर्ड मार्केटचा फिश मार्केट कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आपले बरेच सारे इकडे मराठी बांधव त्यांना पण सपोर्ट करा, त्यांच्याकडून खास करून मच्छी खरेदी करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.